नमस्कार मित्रांनो, आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री Munal Dusanis यांच्या ख्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण नाव Munal Dusanis, टोपणनाव शमिका नंदिनी. जन्मदिनांक वीस जून एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. वय सध्या त्या छत्तीस वर्षांच्या आहेत. जन्मस्थान नाशिक, महाराष्ट्र. धर्म हिंदू. वैवाहिक स्थिती विवाहित. पतीचे नाव एन जे एम लाल. मुलगी मुनाल यांना एक मुलगी आहे. शिक्षण त्या वाणिज्य शाखेतील पदवीधर बी कॉम ग्रॅज्युएट आहे. इंस्टाग्राम फॉलोअर्स सध्या त्यांच्या इंस्टाग्रामवर दोन लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. आवडते रंग पिवळा आणि लाल. कुटुंबाची माहिती त्यांना एक भाऊ आहे. आईवडिलांची माहिती उपलब्ध नाही. पहिली मालिका दोन हजार दहा साली माझं प्रेयसीचं प्रकरण या मालिकेतून त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. मानधन त्या एका एपिसोडसाठी सुमारे पंचवीस हजार रुपये मानधन घेतात. एकूण संपत्ती नेटवर्थ अंदाजे सत्तर रुपये ते ऐंशी लाख रुपये. उंची पाच फूट तीन इंच. वजन सुमारे चोपन्न किलो. बालपणीचा फोटो मुनाल यांच्या बालपणातील काही छायाचित्रे सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे. मित्रांनो, Munal Dusanis म्हणजेच आपल्या लाडक्या नंदिनी विषयी तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.